पाहण्यासाठी आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर डोंबिवली एम आय डी सीतील अतिधोकादायक रासायनिक कंपन्यांचे कायमस्वरूपी स्थलांतर करण्यात येणार असल्याचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले आहे याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाली असून लवकरच याबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचे ते म्हणाले डोंबिवली एम अमुदान नावाच्या रासायनिक कंपनीत दुपारच्या सुमारास मोठा स्फोट झाला या स्फोटाची माहिती मिळताच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली या स्फोटात सुमारे तीस जण जखमी झाले असून या सर्वांवर खासगी आणि सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांच्या कुटुंबियांना खासदार शिंदे यांनी धीर दिला या स्फोटातील जखमींच्या उपचारांची जबाबदारी घेण्यासोबतच स्फोटामुळे नुकसान झालेल्या रहिवाशांना पंचनामा करून आठवड्याभरात नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले या एमआयडीसी मध्ये डोंबिवली एम सी मध्ये आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं का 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 आहे काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून काही खुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे काचा फुटलेला आहे लोकांच्या तर याचा आता असेसमेंट वगैरे चालू आहे अग्निशमन दल जे आहे हे स्थळा आता घटनास्थळावरती आहे ॲम्ब्युलन्सेस पोहोचलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ॲडमिट केलेलं आहे आता याच्यावरती जे आहे जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहे ते एम आय डी सी मध्ये घेण्यात आले जो वास यायचा जे पॉल्युशन व्हायचं जे पाण्यामध्ये पोल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालंय पण आता जेव्हा हे बाय बॉइलरचे जिथे होतात आणि जिथे हायली हजार केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आता सरकारला घ्यावा लागेल मी माननीय मुख्यमंत्री मोदयांशीही बोललो आहे इथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रीयल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे जे हेजारडस कंपनीज आहेत त्या हेझारडस कंपनीला जे आहे सगळ्यांचीच मागणी आहे लोकांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे आणि मी विश्वास देतो तुम्हा सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली केमिकल इथे बनवतात जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात त्या कंपनीजमध्ये त्या जा कंपनीज ज्या त्या शहराबाहेर ज्या आहेत ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन